काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, काम, क्रोध व द्वेष हे विकार माझ्यावर पूर्ण अंमल गाजवीत होते. त्यांच्याशी सामना आला की दरवेळी ते मला चारीमुंडे चीत मारीत. कधी कधी पुढील खोटा विचार माझ्या मनात येऊन जायचा. मी स्वतःशीच म्हणे की अं, त्यात काय आहे? जगात सगळ्या माणसांना हे विकार छळतात आणि व्यवहारात तर मुळी ते हवेतच. पण माझ्या वाईट मीने केलेले हे खोटे समाधान मला चैन पडू द्यायचे नाही. इतपर आपण विकारांना बळी पडायचे नाही हे अगदी मनापासून ठरवून मी पुन्हा नामस्मरणाला लागलो. काही दिवस खरोखरच चांगले गेले. पण एके दिवशी एका क्षुल्लक कारणाने मला बेफाम राग आला आणि एका भक्ताचा मी तोंडावर अपमान केला. तेव्हा तो अत्यंत शांतपणे आणि प्रेमळपणे म्हणाला, क्रोध म्हणजे चांडाळ, तो उपासना जाळतो, त्याला मारून टाकावा, निदान ताब्यात तरी ठेवावा. ही विलक्षण वागणूक पाहून मी तर सर्दच झालो. त्या दिवशी मात्र मला खरा खरा पश्चाताप झाला. मी स्नान केले आणि श्री सद्गुरूंसमोर बसून त्यांची प्रार्थना केली की महाराज, मी आहे हा असा आहे. मी रोगी आहे खरा, पण तुमचा आहे. तुम्ही सांभाळाल तरच सांभाळला जाईल. काही झाले तरी मी नाम सोडणार नाही. कसेही करा आणि मला या गुलामगिरीतून बाहेर काढा. ही प्रार्थना करताना माझ्या डोळ्यातून अविरत अश्रू वाहत होते. काय झाले कोणास ठाऊक, पण तेव्हापासून माझे सारे अवसानच बदलून गेले. विकार आवरण्यासाठी मी कंबर बांधली आणि नव्या उमेदीने नामास लागलो. तेवढ्यात the physical basis of personality हा मानसशास्त्रावरील एक नवीन ग्रंथ माझ्या वाचनात आला.
आपले विकार, मनोवृत्ती, स्वभाव आणि काही अंशी व्यक्तिमत्व आपल्या शरीररचनेवर, विशेषतः ग्रंथींच्या स्रावावर अवलंबून असतात असे त्यामध्ये सप्रयोग सिद्ध केले आहे. म्हणून विकार ताब्यात आणण्यासाठी थोडी आसने आणि प्राणायाम आपण करून पाहावा असे माझ्या मनात आले. त्याप्रमाणे रोज पद्मासन, सर्वांगासन, पश्चिमोत्तानासन आणि शवासन ही आसने मी करू लागलो. आसनांच्या जोडीला अगदी साधा प्राणायाम म्हणजे केवळ कुंभक मी सुरू केला. येथे देखील श्री सद्गुरूंचे मार्गदर्शन मला लाभले. आपले नाम सोडायचे नाही या एका अटीवर त्यांनी मला षण्मुखी मुद्रा करायला सांगितली. थोडेफार व्रतस्थपणाने राहून जवळजवळ दोन वर्षे योगाचा वरील अभ्यास मी मनापासून केला. काही वेळा हनुवटी गळ्याच्या मुळाशी रेटून आत श्वास खेचून घेण्याची सवय केली. तेव्हा थोडा प्राणायाम करून मुद्रा केली की मला आत प्रकाश दिसू लागला. पहिल्याने त्याचा रंग राखेसारखा होता. हळूहळू तो पिवळा झाला आणि तोच क्वचित चकचकीत दिसायचा. पिवळ्या प्रकाशात माझे मन रमू लागले आणि नामाचा विसर पडू लागला. पावणे दोन महिने असे गेले आणि एकाएकी प्रकाश दिसणे बंद होऊन माझे डोके दुखू लागले. योगाचा अभ्यास चालू ठेवणे मला अशक्य झाले. तो सुटल्यावर विकारांना विलक्षण चेव आला. पुढे काही दिवस लौकिकाच्या मर्यादेत का होईना पण कामविकाराने मी अगदी वेडा व्हायचो. तसेच रागाने नुसता थरथर कापायचो आणि काहीतरी मोडतोड केल्यावाचून मी शांत होत नसे. पण या अनुभवाचा मला केवढा फायदा झाला म्हणून सांगू? योगमार्गामध्ये प्रचंड सामर्थ्य आहे यात काही शंका नाही. पण योगाचा अभ्यास करायचा असेल तर आणि तो पचून अंगी लावायला हवा असेल तर यमनियमात सांगितलेले ब्रह्मचर्य, अहिंसा, संतोष, शौच, तप, अपरिग्रह इत्यादी आध्यात्मिक सद्गुण अतिआवश्यक असतात. कारण त्याशिवाय ध्यानधारणा साधण्यासाठी लागणारे मन देहामध्ये राहू शकत नाही ही पहिली गोष्ट होय. शिवाय प्रपंच सांभाळून योगाभ्यास करायचा असेल तर तो पूर्ववयातच सुरू करायला हवा आणि पहिल्यापासूनच आपले आहार-विहार व विकार फारच कडक रीतीने व सावधपणे आवरून ठेवले पाहिजेत ही दुसरी गोष्ट होय. अर्थात हा मार्ग आपला नव्हे हा अनुभव घेऊन मी त्याच्यापासून दूर झालो. असो. साधकहो, सगळे विकार सगळ्यांना सारख्या प्रमाणात त्रास देत नाहीत. कोणास काम, कोणास क्रोध तर कोणास लोभ मुख्यपणाने छळतो. परंतु परमपूज्य बाबांना छळणारा मुख्य विकार म्हणजे क्रोध होता. त्या क्रोधावर त्यांनी कोणता उपाय केला हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.